नमस्कार मैत्रिणींनो, MOHINI FOOD AND CREATION चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण बघणार पारंपरिक पद्धतीचा मराठमोळा पदार्थ गुळाचा शिरा. गुळाचा शिरा आपल्याकडे सहसा आपण साखरेचा शिरा करतो. गुळाचा शिरा आपल्याकडे म्हटलं की मुलेही आणि मोठेही नाक मुरडतात, पण गूळ खाण्यासाठी एकदम उत्तम पर्याय आहे आणि सात्विक आहारही होऊन जातो. कसं होतं, आपल्याकडे जर डायबेटिक पेशंट असेल तर त्यांना साखर खायची नसते, त्यामुळे आपण जर गुळाचे असे पदार्थ केले तर तेही आवडीने खातील आणि जर बाळंतिणीला द्यायचं असेल तर एकदम उत्तम आहार आहे. चला तर मग एक वाटी रवा घेतला आहे, पाव वाटी गूळ, बेदाणे घेतले आहेत, काजू बदाम आणि आपल्याकडे वेलची पूड घेतले आहे. जर आपल्याकडे वेलची पूड नसेल तर तुम्ही सुंठेची पूडही ह्यामध्ये वापरू शकता, कारण गूळ जर वापरला तर सुंठेच्या पुडीचा एकदम पर्याय उत्तम आहे. चला तर मग जाडबुडाच्या कढईमध्ये आधी थोडा रवा परतून घेतला होता, त्यानंतर आपण आता तुपामध्येही थोडा वेळ परतून घेणार आहोत. तुपामध्ये रवा परतल्यामुळे रवा जेव्हा आपण शिरा करतो तेव्हा एकदम मऊसूद आणि शेवटपर्यंत संपेपर्यंत मऊ राहणार आहे. रवा परतण्यासाठी मी सुरुवात केली आहे. तुपामध्ये छान असा रवा परतताना अगदी वर खाली करून मंद आचेवर छान असा भाजून घ्यायचा, अगदीही करपवून टाकायचा नाही. थोडासा कलर बदलल्यानंतर आपण आता रवा काढून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये आता मी गुळाचा पाक करण्यासाठी ठेवणार आहे. अगदीही पाक म्हणता कामा नाही, कारण आपल्याला पाक केला तर ह्याच्या वड्या होऊन जातील. आपल्याला शिरा करायचा असल्यामुळे आपण एक वाटी रवा घेतला होता, सव्वा वाटी आपण ह्यामध्ये पाणी घेणार आहोत. गूळ शिजण्यासाठी सुरुवात झाली आहे. गुळाचे छान असे पाणी तयार झाले आहे. आपण आता त्यामध्ये रवा ॲड करूया. गूळ आणि रवा एकत्र शिजल्यानंतरच आपण त्यामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहोत. छान असं ढवळून घ्यायचं, त्यामुळे गुठळ्या अजिबात राहता कामा नये. आता गूळ आणि रवा छान शिजल्यानंतर आपण त्यामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स ॲड करून घेऊया. बेदाणे, काजू बदामचे काप हे ॲड करून घेतले आहेत. वेलची पूडही लागलीच ॲड करून घ्यायची आणि परत एकदा रवा छान असा परतून घ्यायचा. आपण आता ह्यामध्ये एक अर्धी वाटी दुधाचा वापर करणार आहोत. रवा एकदम मऊसूद राहण्यासाठी आपण ह्यामध्ये अर्धी वाटी दुधाचा वापर केला आहे. गुळामध्ये जर आधीच दूध घातलं असतं तर दूध आणि गूळ दोन्हीही फुटून गेलं असतं, त्यामुळे जेव्हा आपला रवा पूर्ण शिजला जातो त्यानंतरच आपण दुधाचा ह्यामध्ये वापर करणार आहोत. छान आता दूध आणि रवा सगळं एकत्र मिक्स झालं आहे. आपण आता ह्याला एक पाच ते दहा मिनटं छान अशी वाफ काढून घेणार आहोत.
एकदम दमदार अशी वाफ आली होती. बघू शकता एकदम आपला रवा छान असा शिजला आहे. मस्त असं डायबेटिक पेशंटसाठी, बाळतिणींसाठी उत्तम आहार म्हणून आपण हा गुळाच्या रव्याचा तुम्ही मस्त असा पर्याय निवडू शकता. गुळाचा शिराही म्हणू शकता. चला तर मग गुळाचा शिरा आधी मी देवाला नैवेद्य दाखवते आणि मगच खाण्यासाठी सुरुवात करते. तर कशी वाटली रेसिपी? तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंटही करत जावा.